सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे लहान भाऊ मारुती मंदिरात जेवणाच्या पंक्तीस बसला असताना मोठ्या भावाने धारदार शस्त्राने वार करत खून केल्याप्रकरणी 30 एप्रिल रोजी पहाटे 2 वाजता मोठ्या भावावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे मारुती मंदिरात पंक्तीत जेवणासाठी बसलेल्या मधुकर मारुतराव मगर वय 38 वर्षे याच्यावर 29 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता अचानक धारदार शस्त्राने राजाभाऊ मारुतराव मगर वय 43 वर्षे याने गळ्यावर, छातीसह अन्य ठिकाणी वार करून खून केल्याची घटना घडली. प्रत्यक्षात मारुती मंदिरात पंक्तीदरम्यान हा प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती पोलिसांना कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहोळ, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपीस ताब्यात घेतले. तर मयत मधुकर मारुतराव मगर याचे प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे आणण्यात आले. शेतीच्या वादावरून झालेल्या या भांडणात दोन सख्या भावापैकी एक पोलीस कोठडीत तर दुसरा मरण पावला. या घटनेमुळे मोरेगावसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मयताची पत्नी अलका मधुकर मगर वय 31 वर्ष हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 237/2024, कलम 302, 323 भादवी सह कलम 4/25 आर्म ॲक्ट अन्वये राजाभाऊ मारुतराव मगर वय 43 वर्षे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ हे पुढील तपास करत आहेत.